600 रुपये हा गोल्टी माल आहे. बघू शकता शेतकरी बांधव, हा एकदम छोटा कांदा आहे. 600 रुपये गेलेला आहे हा. प्रति क्विंटल 600 रुपये, 600 रुपये क्विंटल गेलेला आहे. हे बघू शकता कांदा, हा जो लहान कांदा आहे हा 600 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. शेतकरी बांधव, हा कांदा 2500 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. 2500 रुपयेपर्यंत थांबला होता, हा लास्ट 2550ने गेलेला आहे. कांदा तुम्ही बघू शकता, एकच साईज आहे, वाळा कांदा आहे. हा बघू शकता कांदा शेतकरी बांधव. शेतकरी बांधव, कांदे आता हा तिसरा कांदा आहे आणि कांदे मी इथे लिलावामध्ये फिरून बघतोय तर कोणताही कांदा 3000 पर्यंत जातोय, 3200 पर्यंत जातोय, पण 3500च्या वर कोणताही कांदा लिलाव जात नाहीये. याचं कारण तर माहीत नाहीये, बघू पुढं काय. 3025 रुपये शेतकरी बांधव बघू शकता, हा खूप कांदा 3025 रुपयाने गेलेला आहे. 3025 रुपये क्विंटल गेलेला आहे शेतकरी बांधव, बघू शकता हा कांदा. तर शेतकरी बांधव, हा डिसेंबर महिना आहे. डिसेंबर महिन्याच्या लास्ट आठवड्यापर्यंत सुद्धा कांदा मार्केट भाव वाढलेला नाही आहे, उलट कमी झालेला आहे. तर तुम्ही माझे जुने व्हिडिओ जाऊन बघू शकता, त्या व्हिडिओमध्ये असा प्रत्येक कांदा 3500च्या वर गेलेला आहे, 38 रुपये क्विंटल गेलेला आहे, 4000, 4500, 5000 क्विंटलपर्यंत नोव्हेंबर महिन्यामध्ये कांदा लिलाव गेलेला आहे. तर या महिन्यामध्ये कांदा लिलाव कमी भाव चालू आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला आणि शेतकरी बांधव कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. आता हा कांदा बघा, हा जो 4 नंबरचा कांदा आहे, लिलाव चालू आहे. हा शेतकरी ॲक्च्युली शिकलेले होते, म्हणजे चांगले शिकलेले, शिक्षण झालं होतं त्या शेतकऱ्यांचा. त्यांना अंदाज आला की कांदा भाव खूपच कमी आहे आणि त्यांनी स्वतः अनसोल्ड अनसोल्ड म्हणून असं ओरडले. अनसोल्ड म्हणजे काय आहे, मला विकायचं नाही आहे हा कांदा माझा, मला विकायचा नाही आहे, सेल करायचा नाही आहे. तुम्ही ध्यान देऊन बघा हा व्हिडिओ. हा जो बसलाय माणूस तो व्यापारी आहे, तो स्वतः बोली मध्ये मध्ये बोली करत होता, पण त्याच्या मागं जो उभारलेला माणूस आहे तो कांदा मालक आहे, तो डायरेक्ट अनसोल्ड अनसोल्ड असं ओरडत आहे, म्हणजे त्याला विकायचं नाही आहे कारण भाव कमी आलेला आहे.
1500 रुपये,
अरे पट्ट्या, शेतकरीला मानलं शेतकरी बंधूंनो, कारण हा शेतकरी तुम्ही पाहिजे तर व्हिडिओ रिटर्न करून बघा, रिव्हर्स करून बघा. या व्हिडिओमध्ये तो शेतकरी हातही हलवतोय आणि अनसोल्ड अनसोल्ड असं ओरडतोय, म्हणजे त्याला तो कांदा विकायचा नाही आहे. त्याचा कांदा मी पण पाहिलं, मी पण चेक केलं, चांगला कांदा होता, मोठा कांदा आहे, साईजनं पण चांगला आहे, म्हणजे इतका छोटा पण कांदा नव्हता. मग तो शेतकरी नाराज झाला. त्याला मी विचारत होतो, इंटरव्ह्यू घ्यायचा होता मला, तुम्ही का बरं विकला नाही, आणला तसं तुमचा घाटा होईल. पण तो जरा टेन्शनमध्ये होता, त्याच्यामुळं मी त्याला विचारपूस केली नाही. तुम्ही पाहिजेल तर व्हिडिओ परत रिव्हर्स करून बघू शकता. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि लाईक करा. असेच कांदा बाजारभाव पुढील महिन्यामध्ये डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये कांदा बाजारभाव काय राहणार आहे याची माहिती तुम्हाला मोबाईलद्वारे भेटेल. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ तुम्हाला देत राहील.